SANGLI महापालिकेकडून कुपवाड एम I D सीमधील अनधिकृत खोकी हटवायला सुरुवात. SANGLI महापालिकेने आज कुपवाड एम I D सीमधील अनधिकृत खोकी हटवायला सुरुवात केली. कुपवाड एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृतपणे खोकी उभारण्यात आल्याची तक्रार उद्योग मित्र बैठकीत अनेक उद्योजकांनी केली होती आणि या तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या सूचनेनुसार कुपवाड एम I D सीमधील खोक्यांचा सर्वे करण्यात आला होता आणि या सर्वेमध्ये एकूण शहात्तर खोक्यांपैकी फक्त अकरा खोकी परवानाधारक असल्याचं निदर्शनास आलं आणि यामुळे महापालिकेचे अतिक्रमण विभागाने आज कुपवाड एम I D सीमधील खोक्यांचे अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. आज पहिल्या दिवशी अकरा खोकी महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाने जमीनदोस्त केली आहेत. महापालिका आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण निर्मूलन विभागाचे अधीक्षक दिलीप घोरपडे, विक्रम घाडगे आणि शोभित का कांबळे यांच्या टीमने ही कारवाई केली आहे.
नमस्ते, मी SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधीक्षक असून दिलीप घोरपडे माझं नाव आहे. SANGLI मिरज कुपवाड महापालिकेच्या अ, वतीनं आज ही मोहीम चालू केली. याचा याचा विषय असा आहे की या म- मागच्या महिन्यामध्ये वीस तारखेला एम I D सीचे जिल्हा उद्योग मित्र व सर्व अधिकारी यांच्यासोबत म- मान्य जिल्हा अधिकारी यांच्या अ, दालनामध्ये मिटिंग आयोजित केली होती. त्या मिटिंगमध्ये अ, या एम I D सीतल्या नागा कारखानदारांनी तक्रार केली होती, इथे खोक्याचं प्रस्थ वाढलेलं आहे. त्यामुळे आम्ही दोन दिवसापूर्वी सर्वे करून जवळजवळ एकशे अ, जवळजवळ शहात्तर खोक्यांचा सर्वे केला आहे. याच्यामध्ये एक दहा ते अकरा खोकी परमिशन आहेत, बाकीचे सगळे अनधिकृत खोकी आहेत. त्यामध्ये आज आम्ही मोहीम चालू करून आज आज रोजी दहा खोकी तोडण्यात आले, सॉरी सहा खोकी तोडण्यात आली. त्याच्यामध्ये अ, च- दोन हातगाडे व दोन शेड असे तोडून ही मोहीम आज चालू केली आहे. अशीच मोहीम आम्ही कंटिन्यू ठेवून एम I D सीचा एरिया ही चार पाच दिवस आम्ही क्लिअर करत आहे व एम I D C अतिक्रमण मुक्त करत आहे, असं मी आश्वासन.
Bureau report, S B N Marathi, Sangli.